मनोज जरांगे यांच्यावर नांदेडमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काय आहे नेमकं प्रकरण पाहूयात. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर नांदेडमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. जमावबंदी आदेशाचे उल्लंघन आणि विनापरवानगी सभा घेतल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा नोंदविला आहे. मनोज जरांगे यांच्याविरोधात सोमवारी रात्री उशिरा नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. सोमवारी रात्री उशिरा मनोज जरांगे यांची नांदेडमधील एका मंगल कार्यालयात सभा झाली. मात्र या सभेला परवानगी देण्यात आली नव्हती. याशिवाय नांदेडच्या जिल्हाधिकाऱ्यांनी पाच तारखेपर्यंत जिल्ह्यात जमावबंदी आहे अशी माहिती दिली असून त्यांनी आंदोलन, उपोषण, रास्ता रोको करण्यास बंदी घातली होती. मनोज जरांगे पाटील यांनी विनापरवानगी सभा घेऊन जिल्हाधिकारी यांच्या जमावबंदी आदेशाचे उल्लंघन केले. तसेच रात्री उशिरापर्यंत ध्वनिक्षेपण सुरू ठेवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्यात मनोज जरांगे पाटील आणि श्याम वडजे यांच्या विरोधात कलम एकशे अठ्ठ्याऐंशी व कलम एकशे पस्तीस नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नांदेडच्या भाग्यनगर पोलीस स्टेशन परिसरात रात्री दहा वाजल्यानंतर मनोज जरांगे यांची सभा सुरू झाली होती. या सभेच्या आवाजामुळे परिसरातील नागरिकांना त्रास होत होता. यामुळे भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि या प्रकरणी कलम एकशे अठ्ठ्याऐंशी आणि एकशे पस्तीस या अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे, अशी माहिती नांदेड पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली. मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याची मागणी लावून धरली आहे. मनोज जरांगे यांनी सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी दहा मार्चपर्यंत करा अशी मागणी केली आहे. तसेच दोन हजार बाराच्या कायद्यात दुरुस्ती करून आचारसंहिता लागण्यापूर्वी अंमलबजावणी आधी करावी अशीही मागणी जरांगे यांनी केली आहे.
सर, जरांगे पाटलावर जरांगे पाटील यांची काल सभा होती, तर भाग्यनगर पोलीस स्टेशन अंतर्गत त्यांच्यावर काय गुन्हा दाखल झाला, काय कारवाई झाली?
काल भाग्यनगर पोलीस स्टेशनमध्ये रात्री दहा नंतर एक सभा सुरू झाल्याने आणि त्याचे आवाज सगळे बाहेर येत असल्याने एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यात पुढे तपास सुरू आहे.
सर, नेमकं कोणता गुन्हा दाखल केला सर?
एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे पस्तीस या प्रकारचा गुन्हा दाखल आहे.
कुणावर कुणा कुणावर झालं सर?
ते बघून सांगावं लागेल मला. Thank you.
Manoj Jarange यांच्या मागणीनंतर राज्य सरकार काय भूमिका घेते हे आपण पाहूयात.